सुबोध भावे दिग्दर्शित संगीत मानापमान हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला असून सुबोध भावे हे शहरात आले असता त्यांनी चित्रपटाविषयी adn सोबत संवाद साधलेला आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या, ADN मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सुबोध भावे सर आणि त्यांचा जो चित्रपट आहे संगीत मानापमान हा प्रदर्शित झालेला आहे, तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर काय सांगाल चित्रपटाबद्दल?
संगीत मानापमान तुम्ही म्हटला त्याच्यातच आलं की संगीतमय चित्रपट आहे आणि आपल्याकडचं खूप जुनं गाजलेलं नाटक, अतिशय प्रसिद्ध नाटक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचं संगीत मानापमान या नाटकातल्या एका छोट्याशा कथाभागावरनं प्रेरणा घेऊन पूर्णपणे सिनेमासाठी नव्याने बांधलेलं, पण तेच नाव ठेवलंय कारण कथाभाग संगीत मानापमान या नाटकातला छोटासा कथाभाग घेतला होता. पात्रांची नावं धैर्यधर आणि भामिनी संगीत मानापमान नाटकातलीच ठेवली होती. संगीतामध्ये काही पदं जुन्या नाटकातलीच वापरलेली आहेत, त्यामुळे नाटकाचं नाव तेच ठेवलंय कारण विहीर मोठी आहे आणि त्या विहिरीतलं थोडंसं पाणी घेऊन आम्ही हा सिनेमा नव्याने बांधलाय. त्यामुळे हा चित्रपट 10 तारखेपासून प्रदर्शित झाला आहे आणि तुम्हालाही तो सिनेमागृहात जाऊन त्या चित्रपटाचा आनंद घेतला तर जास्त आवडेल याची मला खात्री आहे.
ओके. छत्रपती संभाजीनगर सोबत तुमचं जे नातं आहे, इथल्या दर्शकांना काय सांगाल तुम्ही?
नेहमीच इथे चांगल्या कलाकृतींना फार उत्तम पाठिंबा मिळाला आहे. अगदी बालगंधर्व चित्रपट असेल किंवा लोकमान्य असेल, कट्यार असेल, काही नाटकं जी आम्ही इथे सादर केली होती माझ्या आयुष्यातली, अगदी अश्रूंची झाली पुरेसाठी आम्ही इथे येऊन गेलो. त्यामुळे दरवेळेस चांगल्या कलाकृतींच्या पाठीमागे संभाजीनगरकर फार खंबीरपणे उभे राहिलेत आणि आशीर्वाद दिलेला आहे. याही चित्रपटाला तुम्ही आशीर्वाद द्याल असा विश्वास वाटतो.